हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. तर आज आहे धनत्रयोदशी. धनत्रयोदशीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आज दिवाळी कालपासून सुरू झाली, म्हणजे काल वसुबारस होतं आणि आज धनत्रयोदशी, आज दिवाळीचा दुसरा दिवस आहे. तर आज मी शेपू पालकाची भाजी बनवणार आहे. त्यासाठी शेपू आणि पालकाची भाजी मस्त शिजायला घातली आहे. हटवलेली भाजी बनवायची आज मला थोडीशी वेगळ्या पद्धतीने. सगळ्यांना ती भाजी खूप आवडते. भाजी अगोदर शिजवून घेतली आणि त्यामध्ये थोडंसं बाजरीचं पीठ टाकलं आणि शेपू पालकाची भाजी हटवलेली खूप मस्त लागते. तर तेल टाकले, तेलामध्ये जिरे टाकले आणि आता ही मोहरी टाकते. ही मोहरी ना घरची आहे, म्हणजे आम्ही गहू केला होता तर त्या गावामध्ये मोहरी आली होती, तर आम्ही ती मोहरी नीट केलेली आहे. तर ही घरची मोहरी, विकतची नाही आहे. हे बघा मस्त आता हे तडतडू देते. तर यामध्ये शेंगदाणे आणि हिरवी मिरच्या मिक्सरमधून बारीक करून घेतले मी. आता हे तेलामध्ये टाकायचं. तर चला हा मसाला तेलात घालते. आता ही भाजी टाकते. तर माझे कपडे वगैरे धुवून झाले, मस्त थोडासा आराम केला आणि आत्ताच संतोष आणि ते दिवाळीचा किराणा घेऊन आले आणि संतोष आता दिवाळीची थोडी थोडी तयारी करताय. आतूचं झालं सीताफळ खाऊन आणि हे दोघं दिवाळीचे
ते काही सांगू नको, येतो वर मग येतो.
कंदील लावताय. आकाश कंदील लावताय. आकाश कंदीलच म्हणते ना, काही वेगळं म्हणतात इकडं.
मम्मी बीच
मम्मी काय म्हणते हो इकडं?
तुला येत नाही, तिला येत नाही.
ते पुढे
या काय इथं माझ्या डोळ्यानं पान उघड्या
नाही ना, दिसत नाही ना.
आता याला काय म्हणत्या?
आता काय माहिती
आगल दिवा.
चिमण्या का काय म्हणते?
चिमण्या.
आता नवीन आहे आज आहे.
तुम्ही काय म्हणते मम्मी?
अगल दिवा.
तुम्ही काय म्हणत्या?
तेच.
तुम्ही काय म्हणते त्याला सांगा एकदा त्याला.
कायला मी काहीच नाही म्हणत.
चालू.
तर आमच्या चिमण्या लावून झालाय मस्त. आत्याच्या चिमण्या. तर दिवाळीचा किराणा आणला होता, सगळा आम्ही भरून ठेवला आणि मम्मी इथं लाडूची तयारी करताय. लाडूसाठी गरा भाजू राहिल्या. तिकडून खिडकीतून उजेड येतोय ना, त्याच्यामुळे मम्मीचा चेहरा व्यवस्थित दिसत नाही. आता दिसू राहिला. गरा भाजायचा आणि याच्यात काय करायचं, पीठ साखर,
पिठी साखर टाकायची, काजू बदाम टाकायची, थोडी पिठी टाकायची, तूप टाकायचं, जरा चांगला भाजून घ्यायचा.
लालसर लालसर भाजायचा ना.
हो.
आपल्या घरी आवडत नाही लाडू कोणाला एवढे.
हम्म.
लाडू कोणालाच आवडत नाही आणि आधी एवढे लाडू पण इथं कोणी बनवत नव्हतं. मी आल्यापासून लाडू बनवायला लागले शक्यतो, म्हणजे बनवायचे पण एवढं नाही का मम्मी? एखाद्या वेळेस बनवले तर बनवले,
नाही बनवतच नव्हतं, यायचे असे कोणाचे यायचे तेच खायचे.
म्हणजे आवडतच नाही करायचे लाडू इथं कोणाला, ते फक्त मलाच आवडत म्हणून आता बनवून राहिले. मग मम्मीला म्हटलं ते बनवू नका, माझी मम्मी बनवल, पण मम्मी म्हणे बनविते, बनवायचं काम चालू आहे. चला मम्मी हे बनवताय तोपर्यंत मी त्याच्यामध्ये टाकायला सूट वेलची तयार करून घेते. आणि आत्या पण खोबरं किसू राहिले तिकडं, बघा खोबरं किसायचं काम चालू आहे आत्याचं. TV picture बघताय. मम्मीला अचानक भूस झाकायला जावं लागलं, थोडंसं पावसाचं वातावरण झालंय, तर मग गाईंचं भूस आहे ते झाकायला गेल्या त्या, मग मीच गरा भाजते. तर आम्हाला रव्याचे लाडू बनवायचे, त्यासाठी रवा तर परतून झालाय माझा, पण मैदा बाकी होता. मग आता मी मैदा परतून घेते. रवा ते बघा तिकडे. ओके, खोबरं पण झालंय किसून. पण गोड तुम्हाला आवडते का लाडू?
थोडे थोडे.
एवढे नाही आवडत. मम्मी म्हणे आम्ही आधी लाडूच बनवित नव्हतो, मी आल्यापासून लाडू बनवायला लागले.
हा.
आवर
हम्म.
तुम्हाला काय आवडत? मम्मी ना त्याला लाडू बांधू राहिल्या.
तू लाडू बांध तवा लाडू बांधायचे, फोटो काढायचे.
मी काय बांधणार आहे ना मी पण.
जशी किती वाजले?
तुम्ही मम्मी ना आत्या लाडू बांधू राहिल्या. थोडेच लाडू आहे आणि त्या दोघी बांधताय, तोपर्यंत मी शणकूर करून घेते. आणि बाहेर खूप असं पावसाचं वातावरण झालंय, हे बघा सगळीकडे पावसाचं वातावरण झालंय. आणि आज दिवसभर ऊन पण नाही पडले. आणि आता आमची सगळी फजितीच होणार आहे. उद्या आमच्या घरी कांदे लावायला बाहेर येणार आहे, त्यासाठी आम्ही इथं मस्त रोप उपटून ठेवलंय. माहीत नाही कधी येत्या. चला मी दार लावते.
जेवायला दे मला.
का बरं
जेवायला दे म्हणे का बरं?
तुम्ही जेवण पण करता का?
दे जेवायला दे ना, चल पटकन.
तुम्हाला येते का लाडू बांधता?
हा
त्यांना तुमच्यासाठी नाही करेल लाडू, तुम्ही नाही खायचे.
खाऊन तर पाय.
खाऊन पाय मग.
मी खाल्ला का मम्मी?
मी पुसू राहिली ग.
मी ते सारणच खाल्लं.
दे ना जेवायला पटकन दे ना.
ते कालवण गरम होऊ राहिलं. कालवण
भाकर मोडा, मिरची घ्यावा, तेल टाकावा.
लय आलेली बाई.
झाले एक लाडू बनवून?
झाली बाई.
आता काय बनवायचंय?
करंजा.
अच्छा.
गाय पिळायची, गवत टाकायचं, पणत्या लावायच्या.
मग ओके. गाय पिळायची मग इकडं का
आता माणूस लागल ना.
गाय पिळायला का?
पिळायला नाही, वासरू धरायला. पिळायचं काही घेणं नाही.
ओके चला, तुम्हाला आकाशकंदील पाहायचं आहे ना? चिमणी चिमणा पाहायचा आहे ना?
मला पाय चमक भरली पायाला.
आगल दिवा. आकाशकंदीला किती किती नाव आहे ना. चला मी पाहते. संतोषनी तर बाहेर लावलाय.
कुठं बाहेर?
उघडा दार. ए मम्मी दार उघडू राहिल्या आणि आमचा आकाशकंदील लागलेला आहे.
त्या लाईटातच कोसून दिलं.
हो हे बघा, आम्ही इथं आकाशकंदील लावलाय.
इड लावला आहे ना, खाली लावायला पाहिजे, खाली पाहिजे ना तिकडं.
हे असं डोकं संतोषचं असतं. इथं चमकन का पण तो?
मग इकडं काय चमकन तो
तेच ना, खाली कुठं याच्या पोर्च मध्ये ना.
खाली वरची मध्ये ते तर भारी दत्त मामाला लावलं पाहिजे.
ओके.
ते दत्त मामाच पाहिजे.
इथून दिसल ना?
इकडून नाही दिसत, तिकडून दिसत.
नाही, ते झाड आहे.
नाही दत्त मामा तिकडून नाही दिसत, दिसत
झाड आहे काहीतरी लिंबाच्या.
लिंबाच झाड आहे त्याच्यामुळे दिसत, पलीकडून दिसत पाहिजे लाल.
चलो तिकडे जाऊन पाहतो. आम्ही आमचा आकाशकंदील पाहायला आलो होतो. संतोषने लावला होता तर मी बघितलेलाच नव्हता. आणि आता इथून पण नाही दिसत आहे त्यांचा. आमच्या शेजारी एक आकाशकंदील लावलाय त्यांनी पोर्चमध्ये, तो बघायला आलेलो होतो.
खालून दिसत, पलीकडून दिसत.
हां, इथून तर नाही दिसत आहे. आणि मला आता रांगोळी काढायची आहे, कांदे लावायचे.
बाय इकडं पाणी भरलं.
तर वावरामध्ये स्प्रिंकलर चालू केलंय. हे बघा, दिसत नाही व्यवस्थित, थोडं थोडं दिसतंय. मला स्वयंपाक बनवायचा आहे, तर मला आज घेवड्याच्या शेंगा बनवायच्या आहे. त्यासाठी मी शेंगा शिजायला टाकल्या मिठामध्ये. आता त्याला फोडणी वगैरे देते, रांगोळी काढते, मग भाकरी बनवते. रांगोळी आत्ता का काढते, कारण की उद्या आमच्या घरी कांदे लावायला बाया येणार आहे, तर मग थोडीशी धावपळ होईल, त्याच्यामुळे आत्ताच काढून घेते. तिथून चांगला नाही दिसत, मम्मीला नाही आवडला तो.
मला नाही आवडलं ते.
हो
असं कुठं ते काय हेच?
त्याला कामट बांधायची, मग कामटी लावायचं, अशी कामट बांधून द्यायची.
वायर घ्यायची कुठून?
हा,
वायर कुठून घ्यायची?
पप्पा सांगू राहिले आता कुठं लावायचा.
त्या वायर टाकायची वाच्याला पुढे किती भारी दिसला असतं ते.
खोचायचं कुठं?
पोर्च मध्ये चांगलं वाटलं असतं ना?
डायरेक्ट बरोबर अटकून दिलं का?
हा,
चांगला नाही वाटत ते, पोर्च मध्ये चांगला वाटलं असता.
काढून घ्यायचा
पोर्च मध्ये कुठं?
पोर्च मध्ये
आणि वर
हम्म
ते आपली मरकुरी ना तिथं.
हम्म तिथं ते लाईट चांगलं नाही असं वाटलं
तो सरळ आहे ना बर का.
चिचाचा पाला, चिचाचा पाला आहे का हा?
हं?
नाही.
काय रे ती
मग
झाड आहे ते.
कसं
काय नाव आहे त्याचं?
फर्ण.
कर्ण.
फर्ण.
ओके, मला तर इंग्लिशमध्ये स्पेलिंगच नाही येत बाबा, मला तर काही शिकवलंच नाही माझ्या मम्मी पप्पांनी.
मम्मी पप्पा शिकवलं तर तुला काय शिकवते?
माझ्या मम्मी पप्पा शिकेल, माझी मम्मी दहावी शिकले, माझ्या पप्पा सातवी शिकेल होते. बरं, माझ्या मम्मीला इंग्लिश वाचता येतं, माझ्या पप्पाला मराठी वाचता यायचं आणि मराठी लिहिता यायचं.
इंग्लिश वाचता येतं त्या? बापरे
माझ्या मम्मीला इंग्लिश वाचता येतं, इंग्लिश लिहिता येतं.
बापरे, आज गेलं का मग वाचायला येतं
हा हा, लावा वाचायला. तर इथं मस्त मी धनत्रयोदशीची पूजाची मांडणी केली आहे. मम्मीची चालू आहे पूजा, पप्पाची चालू आहे पूजा, मम्मीची झाली पप्पाच्या आधी. आत्तू करताय आता पूजा.
हो मग कसा आला बरं आला नाही आज बस ना गेलं.
उद्या आहे, परवा दिवशी आहे, सोमवारी.
परवा दिवशी हाताला धनत्रयोदशीची पूजा झाली, जेवण झालं, किचन भांडे वगैरे सगळं आवरून झालं. आणि आता आम्हाला करंजे बनवायचे आहे, कारण की उद्या आमच्या घरी कांदे लावायला बाहेर येणार आहे 2-3 दिवस, मग काय आमचं फराळाचं बनवायला जमणार नाही. गऱ्याचे लाडू वगैरे बनवले, आता करंज्या बनवत आहे मम्मी त्या. चला मी त्यांना मदत करते. तर इथं करंज्या एवढ्या झालाय बनवून, त्या बाकीच्या बनवू राहिल्या. TV पण बघताय.
काय करू राहिली?
तर आम्ही करंज्या बनवतोय. तर करंज्या हे बघा बनवून झालंय. आता मला त्यात तळायचे आहे, त्यासाठी इथं तेल ठेवलंय गरम करायला. आणि काही करंज्या करायच्या बाकी राहिले त्या मम्मी करताय, ज्या झाल्या त्या तळून घेते. त्या लवकर नाही तळल्या का फुटून जाते ह्या अशा. हे बघा अशा फुटत त्या, त्याच्यासाठी त्या
थोडी जाड झाली म्हणून फुटली ती.
तर मस्त माझ्या करंज्या तळून झाल्या इथं. आणि अजून काही बाकी त्या मम्मी त्या लाटू राहिल्या. आत्ता वाजले 10:30. तर आमच्या करंज्या वगैरे बनून झाल्या आहे आणि मी आले वरती झोपायला. अजून मला ब्लॉग एडिट करायचा आहे. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. Bye bye.